नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवले आहेत बघा ओले बोंबील. किती छान झाले आहेत बघा, वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट आणि ज्यूसी, खूप छान झालेले आहेत. आणि बोंबलाचं पाणीही काढण्याची पद्धत एकदम सोपी वापरलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हालाही खूप आवडेल. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत, बघता क्षणीच खाऊशी वाटतात, एवढे सुंदर झालेले आहेत बोंबील. तर चला मग आता बघूया काय काय साहित्य लागतंय ते रेसिपीसाठी. तर हे ओले बोंबील घेतले आहेत मी धुवून, छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि तीन चार वेळा मस्त धुवून घेतलेले आहेत की अजिबात बोंबलाला घाण राहिलेली नाहीये बघा. आता मेन म्हणजे बोंबलाचं एक असतं काम म्हणजे ते आहे त्याचं पाणी काढणं. बोंबलाचं पाणी काढायला खूप मेहनत घ्यावी लागते, पण आपण एक साधी सोपी पद्धत वापरून त्याचं पाणी काढणार आहोत. आणि ती म्हणजे त्याच्यामध्ये आता मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. लिंबूमुळे कसा वास येत नाही मच्छीला आणि टेस्टही छान लागते. म्हणजे मच्छीचा जो वास असतो ना तो लिंबामुळे कमी होतो. आता एक अर्धा लिंबू घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये आता एक चमचा मी मीठ घेते. मीठ आणि लिंबू हे चांगलं चोळून घ्यायचं आहे मच्छीला. असं चांगलं चोळून घेतलं की त्याचं पाणी निघायला सुरुवात होणार. तर तुम्ही पाच ते दहा मिनिटं आहे ना असं ठेवून द्यायचं साईडला मीठ आणि लिंबू चोळून, की त्याचं पाणी आपोआप बाहेर निघणार. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे पाणी काढण्याची, अजिबात मेहनत घ्यावी लागत नाही. बघा तुम्ही दहा मिनिटांनंतर कसं पाणी बाजूला झालं आहे. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडेसे बोंबील घेऊन असे प्रेस करून घ्यायचे, जास्त प्रेस नाही करायचे, हलक्याच हाताने प्रेस करून घ्यायचं. बघा तुम्ही लगेच पाणी कसं निघतंय. अगदी सोपी पद्धत आहे ही बोंबलाचं पाणी काढण्याची. हे बघा पूर्ण असं हे पाणी निघून गेलेलं आहे आता याच्यामधनं. तर असे आपण सगळे बोंबील काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती पाणी राहिलेलं आहे. एवढं पाणी आता आपण बोंबलाचं काढलंय, त्यामुळे आता बोंबलाला वासही येणार नाही आणि बोंबील टेस्टी होणार आणि कुरकुरीतही होणार. आता बघू शकता तुम्ही बोंबील किती स्वच्छ झालेले आहेत. लिंबाने आणि मिठाने चोळून काढल्यानंतर पाणीही पूर्णपणे गेलेलं आहे त्याचं, झंझट नाही राहिली पाणी वगैरे काही काढायची दुसरे कशाने, वजन वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. बघा तुम्ही बोंबील व्यवस्थित झालेले आहेत. तर आता आपण हे बोंबलाचं पाणी काढलंय ना, त्याच्यामुळे आपलं मीठही त्याच्याबरोबर गेलेलं आहे. तर आपल्याला पुन्हा मिठाची गरज लागणार आहे, त्यामुळे मी एक चमचा परत आता मीठ घालणार आहे.
आणि दोन चमचे लाल तिखट घालते. तर तुम्हाला जसं तिखट हवंय तसं तुम्ही घ्या. पाव चमचा हळद आणि काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे मी एक चमचा आणि वरती थोडीशी घेतली आहे, त्याच्याने कलर खूप छान येतो. आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट.
तर याच्या आधी
माझा एक व्हिडिओ आहे यूट्यूबवर टाकलेला, तर त्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट वगैरे टाकलेली नाहीये. तर भरपूर कमेंट्स येत होत्या मला, पेस्ट नाही वापरली आलं लसूण किंवा मग कोकम आगळ वगैरे नाही घातलेत तुम्ही. तर मग त्याच्यासाठी मी आज हा आलं लसूण आणि कोकमचं पाणी टाकलेलं आहे ना, व्हिडिओ करते आहे बोंबलाचा. सेमच लागतात, फक्त याच्या आलं लसणामुळे थोडी अजून वेगळी टेस्ट लागते. पण प्रत्येकाला वेगवेगळ्या टेस्टची आवड असते, प्रत्येकाची पसंत वेगळी असते, त्यामुळे कोणी टाकतं कोणी नाही टाकत. पण टाकलं तरी छान लागतात आणि नाही टाकलं तरीही छानच लागतात बोंबील. तर तुम्हाला कसे आवडतात तसे तुम्ही करा. तर आता मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे आपल्या बोंबलांना. तर आपण हे बोंबील आहेत ना आता मुरण्यासाठी ठेवून देऊया झाकण ठेवून. व्यवस्थित ते छान मुरले की छान टेस्ट लागेल अजून. तर अर्धा तास मी असेच बोंबील ठेवले आहेत मुरण्यासाठी. त्याच्यानंतर कोटिंगसाठी मी घेतलं आहे तांदळाचं पीठ आणि तेवढ्याच प्रमाणात घेतला आहे रवा. आता कोटिंगलाही टेस्ट यायला हवी, त्यामुळे त्याच्यामध्ये मी मीठ, हळद आणि थोडीशी मिरची पावडर टाकते, म्हणजे आपली कोटिंगलाही टेस्ट येईल. छान असं मिक्स करून घेऊया त्यालाही आपण मसाले टाकून. तुमच्याकडे जर रवा नसेल किंवा पीठही नसेल तर तुम्ही फक्त रव्यानेही फ्राय करू शकता आणि तांदळाच्या पिठानेही फ्राय करू शकता. दोन्ही मिक्सच हवेत असं काही नाहीये, दोघांपैकी एक कोणतं तरी असलं तरी बस आहे आणि दोन्ही असतील तर अजूनच चांगलं.
तर आता आपण हे ना
आपले चांगले मुरलेले आहेत. आता याच्यामध्ये घोळवून घेऊया. तोपर्यंत आपलं तेलही तापतंय. आता एक एक करून आपण सगळे बोंबील असे घोळवून घ्यायचे आणि टाकताना झटकून टाकायचे, जास्त पण नकोय आपल्याला कोटिंगसाठी.
तर अशा प्रकारे सगळे बोंबील मी आता घोळवून घेतलेत, जेवढे बसतील तेवढे. आणि आता फ्राय करायला एक एक सोडूया. तर फ्राय करताना ते जास्त चिटकून नाही टाकायचे, गॅप ठेवायचा आहे प्रत्येक बोंबलामध्ये, नाहीतर ते चिटकतात. दुसरी मच्छीचं वेगळं असतं, ह्या मच्छीला आहे ना लगेच ते एकमेकांना चिटकून जातात, त्यामुळे ना व्यवस्थित गॅप ठेवूनच त्याला ठेवा. आणि आता कोण बोलतं की जास्त तेल आहे, जास्त तेल आहे, तर तेल लागतंच बोंबीलला, जास्तच लागतं थोडंसं, कारण बोंबील हा प्रकार असा आहे ना की त्याला जराही टच झाला दुसरा बोंबील की तो लगेच चिटकून जातो. म्हणून थोडंसं प्रमाण आपल्याला जास्त घ्यावं लागतं तेलाचं, की जेणेकरून ते चिटकू नये. जर मध्ये चीर मारून तुम्ही केलात ना की त्याचं एवढं टेन्शन नसतं, पण ह्या बोंबीलचं आहे ना आपल्याला पूर्ण अख्खेच्या अख्खे हवे असतात, कारण ते अख्खे असल्यावर ते छान पण लागतात तेवढेच. वरून एकदम कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट असे लागतात ना, मग ते छान लागतात खाण्यासाठी. मध्ये चीर मारून केली की ते पूर्णच कडकडीत होऊन जातात. तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि मग आता मच्छी खायची तर थोडंसं तेल तर आता लागणारच. उलटे करून घ्यायचे आहेत, अजिबात घाई करायची नाहीये. व्यवस्थित हळूहळू त्याला उलटा करून घ्यायचे, नाही तर फुटणार. ते फुटायला लागले की मग पूर्णच फुटून जातात, म्हणून त्याला एकदम अलगद असं करायचं आहे. बघू शकता तुम्ही थोड्या वेळानंतर ते बरोबर कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली. आपोआप उलटे वगैरे होणार, चिटकणार पण नाही ते एकावर एक ठेवले तरी. बघा तुम्ही, अजून थोडा वेळ लागणार आहे याला. बोंबीलला खूप पेशन्स लागतात करण्यासाठी. दुसरी मच्छी कशी आपली बघा झटपट होते, तसे बोंबील नाही होत. पण आता काहीतरी चांगलं खायचे तर थोडंसं वेळ तर द्यावाच लागणार. बघा आता आपले बोंबील फ्राय करून झालेले आहेत, मस्त असे कुरकुरीत दिसतायत बघा आणि खूप टेस्टी लागतात. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अख्खेच्या अख्खे बोंबील निघाले आहेत बघा, तुटले नाही आणि काहीच नाही. आता दुसरेही मी टाकून घेते आणि त्याच प्रकारे फ्राय करून घेते.
तर आमच्या घरात बघा किती घाई झाली आहे खाण्याची. प्लेट बाजूला काढलेले बोंबील आमचे खतमही झाले, इतके टेस्टी लागतात. प्लेटमध्ये काढले की लगेच खायची सुरुवात असते आमच्याकडे. तर तुम्ही अशा प्रकारे करा आणि तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप खूप धन्यवाद.